मॉर्निंग. आता आम्ही चाललो आहोत, मी आणि श्रावी चाललो आहे श्रावीच्या आजीला आणायला रेल्वे स्टेशनवरून ना. सोना, सोना खूप एक्सायटेड आहे आजीला भेटायला. आणि आम्ही दोघेच चाललोय फर्स्ट टाइम. नाही तर मग आमच्यासोबत मम्मा असणारच होती, पण आम्ही दोघांनी डिसाईड केलं की आपण दोघांनीच जायचं. सो मी आणि श्रावी आता आजीला आणायला चाललो आहोत. श्रावी फर्स्ट टाइम माझ्यासोबत ट्रॅव्हल करते आणि छान सीट बेल्ट पण लावलाय. सोना, हाय कर. सो आम्ही दोघे जण छान चाललोय आजीला घ्यायला. ये इकडून ये, इकडून ये. आजीला आणायला येते ना? आजी कशी येते? अशी येते ना? ट्रेननी येते. बरं ठीक आहे, चल. कोण आला? हो आला, आजी आली, आजी आली. आता आजी दिसेल मग तुला. दिसते काय बघ तुला कुठे आजी. बो बो.
काय मला दिसलं.
बो केलं बो. सो कोण आला सोबत तुझ्या? आजीला घेऊन आली तू? अरे बापरे. पिहूच्या आजीनी आणि आजोबांनी गिफ्ट पाठवलंय. आई शपथ. सोनं काय आहे बुबू?
पियू.
1, 2, 3, 4.
कोण आहे? कोण आहे सोना? अरे बापरे.
माझं बाळ, माझं बाळ.
नाही, तुझंच आहे, तुझं.
माझं बाळ आहे. नाही, माझं नो.
ओरडायला नको का?
ओले माझे सोना ओ.
घे तुझ्याकडून, मम्माकडून.
नो.
हे बुबू घे, हे बुबू घे, सरळ बुबू घे. बुबू बघ किती छान आहे.
हो मम्मी, भारी आहे ग. अगं खरोखरचीच वाटते.
बघ किती डेंजर किती बुबू दिसतोय बघ.
सोना, पप्पी घे तिची.
असं कुणाला वाटत की खरोखरच आणलंय.
सोना, बुबू बघ. काय काय काय?
अगं प घेतली.
पप्पी घे, पप्पी घे.
बाहुलीची प घेतली, डॉलची.
पगे.
किती छान आहे ना. डोळे बघ ना कसे आहेत तिचे. बघ ना किती छान आहे, निळे निळे डोळे.
नाक तुझ्यासारखं आहे. हो गं बाई, अगं जा दाखवायला जा मनीषा ताईना.
मावशीला दाखव ना. जा दाखव मावशीला. डॉल दाखव तुझी.
डॉल दाखवून ये म्हणा, माझ्या बाबांनी दिली, बाबांनी दिली म्हणा. हा?
त्या फोनवर बोलतात मग.
हा, कुठे गेलेलीस तू?
डॉल दाखवते तुम्हाला.
वाव, डॉल आणली आजीनी. हा.
पोरामधून आणलाय.
मला दे. नाही, बर. झोपली दीदी? कशी कशी झोपली पण? अशी झोपली. बरं बरं.